नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipe स्वागत आहे. आज आपण सोप्या पद्धतीने पौष्टिक अशी पालक bhaji recipe बघत आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ, चना डाळ, टमाटर, लसूण आलं पेस्ट आणि कांदा. कांदा टमाटर बारीक कापून घेतलेले, लसूण आलं पेस्ट बनवून घेतलेला आहे. इथे मी पालक घेतलेला, पालक स्वच्छ धुवून टाकलेला आणि बारीक कापून घेऊया. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली, अर्धा वाटी चना डाळ. छान असं डाळ स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी कुकरमध्ये खूप सोप्या पद्धतीने पालक bhaji कशी बनवायची ही recipe सांगत आहे. कुकरमध्ये तेल टाकलेलं, तेल गरम झालं की जिरं सोडूया. जिरं झालं की कांदा टाकूया. कांदा झाला की आपण लसूण आलं पेस्ट सोडूया. छान असं थोडंच होऊ द्यायचं. बघा, छान असं झालेलं आहे. आता आपण यामध्ये टमाटर टाकूया. टमाटर शिजण्याकरिता यामध्ये मीठ टाकूया. मीठ टाकले तर टमाटर छान शिजत असतात. हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया आपण तिखट. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता. छान असं मसाला आता आपण टमाटर वगैरे तेल सुटतपर्यंत होऊ देऊया. यामध्ये टाकत आहे धने पावडर. तेल सुटतपर्यंत मसाला होऊ देऊया. छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण तुरीडाळ आणि तूर डाळ आणि चना डाळ धुवून घेतलेली आहे, ते टाकूया. डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. डाळ टाकलेली, यामध्ये टाकूया पालक बारीक कापून घेतलेली आहे पालक. छान असं मिक्स करून घेऊया. पटकन बनणार आणि वेगळी डाळ शिजवायची पण गरज नाही. सहज आपण या पद्धतीने लवकर बनणार अशी पालक bhaji बनवू शकतो. यामध्ये टाकत आहे गरम मसाला.
गरम मसाला टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घेऊया. थोडाच वेळ शिजू देऊया. बघा, तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूया पाणी. पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. पाणी टाकले की मिक्स करूया. आता आपण कुकरला लावून देऊया. आधी आपण टमाटर शिजण्याकरिता मीठ टाकलेलं, आता आपण भाजीला चव येण्याकरिता मीठ टाकत आहे. कुकरला 3 सिटी होऊ दिलेल्या. बघा, छान अशी भाजी बनवून तयार आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि पटकन बनणारी ही recipe आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा. छान अशी पालक bhaji बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye. खूप सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. Bye bye.